कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसाठी कुशिवली धरण आरक्षित करा, आमदार विश्वनाथ भोईर यांची अधिवेशनात मागणी. चारी बाजूंनी विस्तार होणाऱ्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या लोकसंख्येची पाण्याची गरज भागवण्यासाठी अंबरनाथ तालुक्यातील कुशिवली धरण आरक्षित करण्याची आग्रही मागणी आमदार विश्वनाथ भोईर यांनी केली आहे. राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सध्या सुरू असून यामध्ये आमदार विश्वनाथ भोईर यांनी कल्याण डोंबिवलीच्या पाणी प्रश्नाकडे शासनाचे लक्ष वेधत त्यासाठी कुशिवली धरणाची गरज व्यक्त केली आहे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा विस्तार दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. नवीन नवीन गृहसंकुल मोठमोठी तयार होत आहेत, परंतु ह्या शहराला होणारा पाणी पुरवठा ही योजना जुनीच असून उल्हास नदीमधून पाणी उचललं जातं आणि त्या योजनेच्या आधारे जे पाणी पुरवलं जातं ते शहराला पुरत नाहीये. आता पावसाळा असून सुद्धा 2 दिवसापूर्वी कल्याणच्या पश्चिम भागामध्ये महिलांनी हंडा मोर्चा काढला होता.
लय वेळ झालाय सर.
एवढी पाण्याची टंचाई आहे. मांडा, टिटवाळा, अटाली, वडवली असेल, उंबडे, सापर्डे या सर्व पश्चिम भागामध्ये आणि सर्व मध्यभागी बारनाका, टिळक चौक या भागामध्ये सुद्धा पाण्याची मोठ्या प्रमाणात टंचाई आहे. मागे माननीय मुख्यमंत्र्यांनी कल्याणमध्ये येऊन जाहीर केलं होतं की बाबा कल्याण डोंबिवली महापालिकेला स्वतंत्र धरण दिलं जाईल, परंतु अजून त्याबद्दल कारवाई झाली नाही.
रिपोर्ट करा.
डिसेंबर 2023 मध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक झाली. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्त होत्या, इरिगेशन डिपार्टमेंटचे लोक होते, परंतु अजूनपर्यंत कुठल्याही बाबतीत स्वतंत्र पाणी पुरवठा करण्यासाठी जे कुशिवली धरणाची मागणी केलेली आहे त्याच्या बाबतीत कुठलंही पाऊल उचललं नाही.
घ्या प्रस्ताव. गाड्यापटू आहे, सांगू गाड्यापटू.
मी आपल्या सभागृहाच्या माध्यमातून शासनाचं लक्ष वेधू इच्छितो की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला स्वतंत्र धरण कुशिवली धरण आरक्षित करून द्यावं आणि त्याचा पाणी पुरवठा शहराचा सुरळीत व्हावा, हे आपल्या माध्यमातून नम्र विनंती.
मॅडम, घ्या प्रस्ताव.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.